नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत नवीन एंट्री होणार आहे आणि ती नवीन एंट्री कोणाची आहे तर बघूया. अदिती आहे माझ्यासोबत. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
हाय हाय, कशी आहेस?
हॅलो, मी एकदम मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त. जवळजवळ तीन तीन वर्षानंतर मी रोल रोलिंग ॲक्शन ऐकलं, म्हणजे टेलिव्हिजनचा. So yeah, I am happy. <chuckles>
पण अदिती, नेमकं सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत सगळं काही जे काही ते रहस्यमय अ, सुरू असतं. तुझी एंट्री होणार आहे, सो कोणा थ्रू येतेस, काय आहेस नेमकं, काय पद्धतीची एंट्री?
एंट्री असं नको म्हणूस, अ, एक अ, महत्त्वाचं कॅरेक्टर आहे या अख्ख्या मालिकेमध्ये. अ, गेली दोन वर्ष ही मालिका सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अम, ते ज्या देवीबद्दल बोलतायत किंवा सतत देवीचा उद्घोष करतायत किंवा ज्या देवीची सातवी मुलगी, सातव्या मुलीची सातवी मुलगी अम, आपली नायिका आहे. सो ती देवी म्हणून मी येते, पण एका वेगळ्या रूपात येते आणि अ, व- अडचणीत अडकलेली ही नेत्रा तिची कशी कशा पद्धतीने मदत करते विरोचकाच्या विरुद्ध उभं राहायला. सो ते फार इंटरेस्टिंग वाटलं. अम, आणि अ, मला असं वाटतं मी स्वतःला कधी देवीच्या रूपामध्ये इमॅजिन नव्हतं केलं, कारण आपल्यासाठी देव देवी हे आपण आपल्या इमॅजिनेशनच्या पलीकडची माणसं असतात, माणसंच नसतात, पलीकडची व्यक्तिमत्व असतात किंवा पल पल पलीकडची शक्ती असते. त्यामुळे मला अ, नेहमी असं वाटतं की तुम्ही त्याचे कपडे परिधान करेपर्यंत उसकी सादगी तुम तुमच्या लक्षात नाही येत. पण आज मी मला स्वतःला पाहिल्यावर मला असं वाटलं की कपडे घातल्यावर, मेकअप केल्यावरती, ती अ, आभूषणं परिधान केल्यानंतर एक वेगळं तेज येतं माणसाच्या चेहऱ्यावर. सो मला फार मजा आली, अ, समाधान वाटलं मुकुट घालून वगैरे, कारण मी कधीच स्वतःला इमॅजिन आणि केलंच नव्हतं. म्हणजे मी कधी विचारही नव्हता केला की असं आपण काही करूया किंवा काय. पण मनीष, thanks to Manish, मनीषनी मला कन्व्हिन्स केलं की नाही नाही, ती तूच दिसणार आहेस, तूच हवी आहेस. सो thank you. आणि येस, मजा आली आहे युनिटबरोबर, आयरिसबरोबर एक मालिका ऑलरेडी केली आहे वेगळ्या चॅनलबरोबर. सो पुन्हा एकदा आपली लोकं भेटली. आता हा त्यांनी वेगवेगळे हट्ट केले माझ्याकडे, आता त्यांचे हट्ट पुरवायला चालले. थोडंसं आईस्क्रीम हवं आहे त्यांना, थोडंसं काहीतरी खायला हवं आहे. सो आता मध्ये दोन तास ब्रेक आहे, तर त्यांच्यासाठी जाऊन काय तर घेऊन येते.
पण अदिती, अर्थात आ, नेत्राला आम्ही थोडंसं मध्ये मध्ये अ, मध्ये बऱ्याच सीनमध्ये देवीच्या रूपात पाहिलंय. जेव्हा ती विरोचकासमोर येते तेव्हा तिला देवीच्या रूपात ते मुकुट आणि ते सगळं आम्ही पाहिलंय. तुला जेव्हा पहिला फोन आला होता की आता तू म्हणालीस आयरिससोबत ऑलरेडी एक मालिका तू केलेली आहेस, जेव्हा आत्ता फोन आला की देवी कर, तुझ्या मनातला थॉट काय होता की काय अ, ही मालिका तू आधी थोडीशी फॉलो करत होतीस का किंवा एक बॅकग्राऊंड माहिती होतं का?
नाही, मालिका मी फॉलो नाही केली ही. अ, पण अ, तितिक्षा एक सुंदर ॲक्ट्रेस आहे. She is a very good actor, fantastic actor. आणि ऐश्वर्याताई आहे. सो आणि त्यांची जी मूळ कथा आहे ना, त्या कथेमध्येच अ, या गोष्टी इन्क्लूड आहेत. त्यामुळे अचानक कुठून तरी देवी आली, प्रकट झाली आणि मी कुठे गिमिक साधायचं म्हणून अम, त्या देवीचा अ, म्हणजे देवीची एंट्री नाही आहे किंवा देवीला बोलवलेलं नाही किंवा आणि आत्तापर्यंत नेत्राला ती स्वतःच देवीच्या रूपात दिसायची असं मला इथे त्यांनी एक्सप्लेन करताना सांगितलं. त्यामुळे खऱ्या देवीची शक्ती, तिचं तेज, तिचा प्रकाश, तिची प्रखरता ही तिनी आता ती काहीच करू शकत नाही, ती स्वतःलाही पाहू शकत नाही अशा अवस्थेत आहे, ती प्रेग्नंट आहे आणि तिथे तिला खरंच त्या देवी आईच्या मदतीची गरज आहे आणि तेव्हा ती प्रकट होते, तिची कशा पद्धतीने मदत करते आणि कशा पद्धतीने तिला विरोचकापर्यंत पोहोचवते, विरोचकाला कशा पद्धतीने ते विरोचकाला हरवतात का नाही हरवत का काय होतं, ही सगळी गोष्ट आहे. सो मला असं वाटतं की फार इंटरेस्टिंग आणि फार वेगळं आहे. म्हणजे I think मी नेहमी जे काम करते ते मी पूर्वी केलेल्या कामासारखं नसतं आणि मला ते करायला आवडत नाही. सो हे मी कधीच केलेलं नव्हतं, मी कधीच इमॅजिनच नव्हतं केलं स्वतःला अशा रूपात, अशा वेशात, अशा प्रकाशात. So I think yes, I I had lot of fun doing it. आणि अजूनही काही सीन्स बाकी आहेत आमचे, पण एकतर काय आहे ना, इतकी वर्ष होऊन सुद्धा, दोन वर्ष अडीच वर्ष या मालिकेला होऊन सुद्धा त्यांचा स्क्रीन प्ले पक्का आहे. त्यांना काय म्हणायचं आहे त्याच्याबाबत ते क्लिअर आहेत आणि त्यांना एकाच सीनमध्ये खूप बोलायचं नाही आहे. सो खूप बोलायचं नाही म्हणजे शिकवायला नाही जातात कोणाला, ज्याची गरज आहे ना तेवढंच तेवढ्याला दिलं जातं. सो देवी आईची सुद्धा गरज आहे म्हणून तिला आणलंय आणि खरंच तिच्या मदतीने काय कसा उपयोग होणार आहे, कसा फायदा होणार आहे, कशी मदत होणार आहे, सो ते तेवढ्यापुरतं आहे आणि ते फार इंटरेस्टिंग आहे.
तू म्हणालीस ते तेवढ्यापुरतं आहे आणि प्रत्येक वेळेला गरजेच्या वेळेलाच तेवढं तेवढं कॅरेक्टर आत्तापर्यंत अ, स- प्रेक्षकांसमोर आणलं गेलं. पण थोड्या वेळासाठी हे काम आहे का, साधारणतः किती सीनमध्ये आहे का, असं अगदीच अ, एका सीनपुरतं आहे, नेमकं काय ते मला जाणून घ्यायचं.
ते आता देवीलाच माहिती बाबा, <laughs> देवी आईलाच माहिती, मला नाहीच माहिती आहे. सो नाही, आत्ता दोन दिवस आम्ही शूट केलं आहे, पण सो हे दोन दिवसाचं मेजरली तिच्या आयुष्यात जेव्हा ट्रान्झिशन आहे, आता खूप मोठं ट्रान्झिशन आहे मालिकेमध्ये पण, वेगळा प्रवास सुरू होतोय आणि वेगळ्या काय वेगळ्या सेटअपमध्ये ही मालिका पुढे जाणार आहे. सो ती पुढे न्यायला त्याचं दुसऱ्या प्रवासाची सुरुवात आणि पहिल्या प्रवासाचा अंत अशा ठिकाणी कुठेतरी ह्या देवीची गरज भासली आणि म्हणून मग I think I am here for two days.
आणि तू म्हणालीस आत्ता अदिती की तो मेकअप आणि ते वेशात तूही स्वतःला पहिल्यांदा पाहिलंस किंवा इमॅजिनही नव्हतं केलंस, पण क- साधारणतः किती आत्तापर्यंत ते देऊळ बघत होतो, देवळातली ती मूर्ती, तो मुखवटा प्रेक्षकांना देवी आई म्हणून समोर येत होता. आता तू येशील तेव्हा नेमके काय काय चेंजेस केले, म्हणजे त- फक्त साडी आणि तो वेश होता का अ- अंगावर काही आणखीन गोष्टी चढवल्या गेलेल्या का, ते म्हणतात तो कलर असतो तो लावला गेलेला, नेमकं काय होतं मला ते ऐकायचं, कसा वेश होता?
नाही, देवी आईची आत्तापर्यंत जे तुम्ही मालिकेत पाहताय ती ती मूर्त स्वरूपात पाहताय, तर ती आता प्रत्यक्ष स्वरूपात तुमच्यासमोर येणार आहे. सो आभूषणं तिची तीच आहेत, हातातले आयुध तीच आहेत, तिच्या डोक्यावरचा तो मार्क आहे तोही तसाच आहे, तिची साडीसुद्धा तीच आहे. सो तशीच देवी, फक्त नेत्राला पहिल्यांदा ती देवी म्हणून दिसली आहे. आणि तिच्या सातव्या, ती सातवी मुलगी आहे, सातव्या मुलीची, तर तिच्या पिढ्यागत चालत आलेली ही खरी माता आहे, जिनी त्या मुलीला जन्म दिला, त्या मातेने तिला जन्म दिला आहे. ती माता दिसणार आहे तिला पहिल्यांदा. सो छान अशी हिरव्या कलरची साडी, आणि देवी म्हटलं की आपल्याला एक एक आतून एक शक्ती येते ना, तर तसं ती साडी नेसल्यावर, ते मुकुट घातल्यावरती मला छान वाटलं, फार प्रसन्न वाटलं.
हो, कारण आम्ही काल का परवाच तुझी स्टोरी पाहिलेली समथिंग न्यू म्हणून आणि माझ्या मते तीच ही सुरुवात होती. पण हा फोटो पूर्ण रेडी झाल्यानंतरचा फोटो मुलाला वगैरे दाखवलास की नाही? आई काहीतरी असं करते, सो त्याची रिएक्शन काय होती आईला असं बघून?
ॲक्च्युली गेली तीन वर्ष मी टेलिव्हिजन म्हणजे डेली सोप करत नव्हते, कारण मला त्याला वेळ द्यायचा होता. तर मी अचानक त्याला त्याला माहिती की ही फ्रायडे सॅटर्डे संडे प्रयोगांना जाते, तर मध्येच काल सोमवार मंगळवार होता, तर मग मी म्हटलं आज माझं शूटिंग आहे. पण आई तुझे शोज तर फक्त शुक्रवार शनिवार रविवार असतात, मग how come you have show today? म्हटलं नाही नाही, I don't have show today, I have a shooting for a television soap. तो म्हणाला बट तू नाही करत आहेस ना शूटिंग, मग तू नाही, अरे काय पण नाही करत आहेस तू म्हणालीस. मी म्हटलं अरे एक देवी आई आहे, ती देवी आई येते. खरंच मला बघायचं तुला. पण काल काय ते देवीच्या लुकमधले फोटो आम्ही काढले नाही, कारण त्याचा लुक नाही झाला. आज तो लुक झाला, तर त्याला फोटो पाठवले, तर तो शाळेत गेला आत्ता. परत आल्यानंतर त्याला तो व्हिडिओ आणि फोटो त्याला दिसल्यावर त्याला एकदम एक्साइटमेंट. मग त्याला हातात त्रिशूळ आहे का, मग हातात गदा आहे का, मग हातात शंख आहे का, काय काय आयुध आहेत हातामध्ये, किंवा काय काय तुझ्याकडे आहे, ह्याची एक्साइटमेंट होती. सो त्याला फार एक्साइटमेंट आहे मला देवीच्या लुकमध्ये बघण्यासाठीची. सो आणि मला पण बघायचं त्याला की बाबा का काय कसं, कारण आत्ता बाई गं रिलीज झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी मला मोठ्या पडद्यावर पाहिलं, पहिल्यांदा त्यांनी मला टे टेलिव्हिजनवर किंवा असं मोठ्या फिल्मच्या पडद्यावर पाहिलं. तर माझ्यासाठी पिक्चर इथे नाही, इथे चालू होता. So which was very exciting as a mother. My son was seeing me on a big screen for the first time, आणि ते एक प्राईड त्याच्या चेहऱ्यात दिसत होतं, आनंद दिसत होता. आणि ते बघून मला असं वाटलं की छान वाटतंय. आणि ते घरी आल्यानंतर म्हणाला, आई, असं गालाला हात लावला, म्हणतं, आई you are looking so beautiful, you acted so beautifully, Tu acting करत जा. <laughs> सो मला ते जेन्युइन रिॲक्शन होतं. तो मला असं वाटलं की माझ्या मुलाला मी केलेलं काम पाहायला मिळणं आणि त्याच्याकडूनची जेन्युइन पावती मिळणं हे सुद्धा माझ्यासाठी तितकंच इम्पॉर्टंट आहे. कारण मला असं वाटतं की त्याला त्यातलं कळतं, त्याला त्यातलं येतं.
So
so आता ही त्याची देखील प्रतिक्रिया पाहणं खूप उत्सुक अ, अ, म्हणजे उत्सुकता आहे त्याचीच, कारण त्याची जेन्युइन रिॲक्शन जशी आता तुला मिळाली तशी ह्याची देखील, आणि त्याला भरपूर प्रश्न पडतील हेही मला वाटतंय. हे काय, हे कशासाठी, हेही प्रश्न त्याला पडणार आहेत नो डाऊट. बट अदिती, आता सगळ्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवात आता पुन्हा एकदा मालिकांना करणार आहेस का? हा तर एक छोटा एक पार्ट झाला की आता एका मालिकेची तू एक छोटा भाग होतेस, पण आता फुल फ्लेज मालिका करण्याचा अजून अदितीचा विचार आहे की अजून थोडा वेळ घेणारच टेलिव्हिजनसाठी?
I think it's been three years. So मला असं वाटतं की आता अम, आरीनही त्या वयात पोच, मी ठरवलं होतं की आरीननी स्वतःहून सांगेपर्यंत की आई आता तू जा काम कर, रोज शूटिंग कर, हे सांगेपर्यंत त्याला स्वतःहून येऊ दे, त्याला कळू दे मी काय पद्धतीचं काम करते. सो आता तो म्हणाला आहे मला, सो I think दिवाळीच्या आसपास मी काम करायला लागायला हरकत नाही, एक नवीन शो. पण अम, छान असलं पाहिजे ग, कारण आत्तापर्यंत जी कामं केली आहेत ना त्यातनं समाधान मिळालं आहे. आणि मला असं वाटतं डेली सोपला हे समाधान तीन वर्ष मिळत राहणं खूप महत्त्वाचं असतं आणि मला ते आत्तापर्यंतच्या मालिकातनं मिळालं आहे. आणि जी नवीन मालिका करेल त्यातनं मला समाधान मिळायलाच हवं, पण लोकांची एक टेस्ट तयार झाली आहे. मला असं वाटतं ती सतत आपण कलाकार म्हणून, प्रो प्रोड्युसर म्हणून, प्रोडक्शन म्हणून बदलत राहिली पाहिजे. आणि त्या बदलावाचं जर मी कारण झाले तर मला नक्कीच आवडेल. अं, काहीतरी उत्तम, काहीतरी चांगलं, काहीतरी इंटरेस्टिंग आणि ज्यातनं काहीतरी देता येईल, ज्यातनं काहीतरी समोरच्याला घेता येईल. आणि इतकी थकलेली असतात माणसांच्या डोक्यावर, इतकी प्रेशर्स असतात. तो मला पर्सनली असा एक शो करायला आवडेल ज्याच्यामध्ये लाईट कॉमेडी आहे. सो कारण I I love doing it आणि ती बाजू मी कधी लोकांसमोर आणली नाही आहे माझी. So I I want to do a show which is of a light comedy. आणि अ, पण येस, टेलिव्हिजन करायला आवडेल.
नक्कीच, आणि तुला लवकरात लवकर तुझी आवडती भूमिका मिळू दे <laughs> ह्याच आशयात. आणि I hope की हा, अ, ह्या- हा जो देवीचा लुक आहे किंवा हा प्रेक्षक पाहूनही ते काहीतरी वेगळ्या तुला कमेंट्स करतील जेव्हा ते पाहतील प्रत्यक्ष, कारण ह्याच्या आधी तू असं काही केलेलं नाही आहेस, त्याच्यामुळे या लुकमध्ये तुला पाहिल्यावर देखील प्रेक्षक पण एक वेगळंच, अ, अ, त्यांनाही वेगळंच वाटणार आहे.
एक्साइटमेंट आहे मला, मी वाट पाहते माझ्यावर प्रेम करणाऱ्या, मला ट्रोल करणाऱ्या सगळ्यांची वाट पाहते. तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या जाणून घ्यायला मी उत्सुक आहे.
Thank you so much Aditi and all the very best.
Thank you.
<laughs>
बरं वाटलं खूप दिवसांनी भेटून.
Yes, मलाही.
<laughs>
पण thank you, खूप मजा आली आणि जो खूप दिलखुलासपणे बोलतेस, छान व्यक्त होतेस, त्यासाठी thank you. Thank you.